म्हणजे तर मी आज ना व्हिडिओ बनवणार आहे. मग काय ना हे मका शिजत घालणार आहे. कोणाकोणाला मका आवडते ते सांगा बरं का मला कमेंट करून. आता श्रावण महिन्यात मकाच मका खा, 1-2 महिने तर मका खायला भेटते बरं का. आणि अशी तुम्ही ना म्हातारीची केस कोणी कोणी लहानपणी बोलले ते ते सांगा. हे मक्काच्याच याला ना म्हातारीची केस कोण कोण बोलले सांगायचं मला कमेंटमध्ये. असे सोलले ती मी. सगळ्यांनाच आवडतं ती मकाची कणसं. हे बघा, आता मी शिजत घालणार आहे.
शिजला नाही का?
शिजत घातल्यानंतर देते. म्हणजे एवढं पालं निघालं. मी ना कुकरमध्ये घालते बरं का शिजत. हे बघ, कुकरला मी शिजत घालते, तुम्ही बघू शकते. आपण कुकरला शिजत घालायचं, लवकर आवडते कुकरमध्ये. भरले, पूर्ण भरले ते. गॅस आपला लागलेला आहे. आता आपण ना पाणी टाकू, पाणी आणि आपण नमक टाकूया बरं का. नमक जास्त टाकायचं. एक दोन तीन जसं ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. आता आपण ना किंचित हळद टाकायची. त्या स्पून चमच्यानं ना, छोटा माझ्याकडे चमचा आहे, थोडीच हळद टाकायची, लय नाही टाकायची, नॉर्मल. आता आपण शिजत टाकायची. चांगली शिजवायची, नाही तर पोट दुखते. 15-20 मिनटं शिजवायची. कच्ची खाल्ली ना पोट दुखते.
आता मी झाकण लावून घेते. टेन्शन आलं झाकण लागते का नाही, परफेक्ट लागलं झाकण. आता आपण शिट्या होस तर तयार तयार होस तर आपण ना शिट्या होस तर ना थांबूया. हे बघा, गरम आहे, पोळते, थंड करायला ठेवले. शात पण आहे, त्यात थोडंच ठेवलेलं आहे. दाणेदार एकदम भारी आणि मस्त. नक्कीच तुम्हाला पण आवडेल, तुम्ही पण खायला या. राज धर.